महाविकास आघाडीकडून वंचित बहुजन आघाडीला कुठलंही अल्टिमेटम देण्यात आलेलं नाही. असं कुठलंही कम्युनिकेशन आमच्याशी महाविकास आघाडीतील कुठल्याही घटक पक्षाकडनं करण्यात आलेलं नाही. या सर्व बातम्या खोट्या आणि निराधार आहेत. माझं सर्व माध्यमांना आव्हान आहे, हे जे कुणी सूत्र आहे जो या खोट्या बातम्या पसरवतोय त्याला ऑन कॅमेरा बोलण्यासाठी सांगावं, ऑन रेकॉर्ड बोलण्यासाठी सांगावं आणि मगच या पद्धतीच्या बातम्या लावाव्यात. या बातमीत कुठलंही तथ्य नाही. महाविकास आघाडीकडून वंचित बहुजन आघाडीला कुठलंही अल्टिमेटम देण्यात आलेलं नाही. असं कुठलंही कम्युनिकेशन आमच्याशी महाविकास आघाडीतील कुठल्याही घटक पक्षाकडनं करण्यात आलेलं नाही. या सर्व बातम्या खोट्या आणि निराधार आहेत. माझं सर्व माध्यमांना आव्हान आहे, हे जे कुणी सूत्र आहे जो या खोट्या बातम्या पसरवतोय त्याला ऑन कॅमेरा बोलण्यासाठी सांगावं, ऑन रेकॉर्ड बोलण्यासाठी सांगावं आणि मगच या पद्धतीच्या बातम्या लावाव्यात. या बातमीत कुठलंही तथ्य नाही.